हा.
ती बी घ्यायची, पण आडून घ्यायचे जरा. मग त्याचं भांडण मिटवायला मग रजिस्टर करून घ्यायचं. भांडण आपण सुरू करायचं बिघडत.
हा.
वकील
हाबडून घेतले म्हणा.
नाही, हाबडून नाही, त्याला हाबडून नाही, तो वावर घेतो ना तुला, हेच होत. हां, तुला मी घेतलं, याच्याकडून काय त्याला म्हणजे हाबडून पैसे देऊन, म्हणजे त्याला गुंडे देऊन निकाल बाकी हाबडून कसे हाबडून ते फुकट खाल्लं की काय कोणाचं. मला 40 एकर, 80 एकर, 50 एकर जमीन येत होती. मला जमिनीचाच नाद सोडून.
दुसरा नाही.
दारू.
हा.
दारूचा सौदे करायचा.
दारू पिऊन सौदे?
हो.
लोक दारू पिऊन राणा इकायचे सौदे करते तर.
नाही नाही, मी सौदे घेईन. त्यासारख्या मटर खायचं, त्याला दारू पाजायची, पण आपल्याला पार्टी करू एक. पार्टी खूप केलं, बकरी कापली मी आम्ही.
उली तुले पाठवून घ्यायचे.
लय.
लई हा बकरी कापली पक.
नावना काय म्हणतोय?
नाही नाही, काय.
नावना 60 एकर ऊस आहे.
हो.
3200 टन जातोय.
3200 टन.
हायेस्ट किती गेलेला आहे? सगळ्यात जास्त किती गेलेला आजपर्यंत? आजपर्यंत किती गेलेला आहे जास्तीत जास्त?
जास्त तितकं.
पहिलाच माणूस ऐकलाय मी.
नाही.
रान घालते दारूत.
हा.
नाही नाही, मी नाही घातली. मला आलं येईन तर मी बोलतो आपलं, मला आलं तर 80 एकर.
हा.
मग दिलं सोडून चारच घेतलं.
मला आपण गोट्या जिंकत होतो तसं रानच जिंकले म्हणजे.
4 एकर घेतलं वारुळाला.
हा. कोणाला रस्त्यानी तवा केवढ्याला व्हायची?
रस्ता गेले की लगेच ताबडतोब सांग त्याला मागे.
हा.
हो ना.
आता जेवण टाइम लागत नाही का?
नाही नाही, मग तेव्हा काय ते वकील राहिला चल इकडे असं होतं ते. वकिलाला भीत नव्हतं, वकीलच मला भीत.
हा.
शेपत त्याची बी त्या इथं भोग तुमच्या बघायची बामणीचं होतीच काही.
हा.
तर ते विक्रम पाटील सर आपल्या जवळ राहिला.
हो.
मराठा.
हो.
मग ती शरद काळाने आमची साडूच होती.
किती एकर घेतलं तुम्ही मग? तुमचं पहिलं किती होतं तुमच्या वडिलाचं रान?
12.
वडिलाचं 12 एकर काय?
हो.
आणि तुम्ही किती घेतलं मग त्याच्यावर?
किती असून 150, 100, 125 एकर, 150 एकर.
150 एकर घेतलं का?
हो.
काय कमी राव तुम्ही मग.
<laughs>
दारू नव्हतात का पित?
नाही.
हा.
दारू जा इथून सुटलं की वाळवण चालतं तांबा.
आणि दारू पिऊन असं माणसं मला सांगा रान घेणार तुम्ही पहिल्यांदा पहिलाच माणूस ऐकलाय मी.
हा. नाही.
रान घालते दारूत.
हा.
नाही नाही, मी नाही घातली. मला आलं येईन तर मी बोलतो आपलं, मला आलं तर 80 एकर.
हा.
मग दिलं सोडून चारच घेतलं.
मला आपण गोट्या जिंकत होतो तसं रानच जिंकले म्हणजे.
4 एकर घेतलं वारुळाला.
हा.
नाही.
200 200 रुपये चांगली जमीन क्या काय एकर?
पर लोक भीत मला.
200 रुपये एकर चांगली.
हा.
चांगली जमीन, काळीची जमीन.
हा.
ही असली जमीन काय एकर होती?
तेव्हा का मग सस्ती की 1000 एकर 2 1500 रुपये, 1000.
असली काय?
हो.
एवढी काळीची जमीन भारी.
हो.
काय मग.
नाही, अरे माझं काहीच नव्हतं, मला लोकच भीत. महिने नसतं लावलं मला. मग म्हणलं त्याचं बात होता.
मग तुम्ही असं तुमच्या मेहनतीने घेतलं का मस्त सपकून घेतलं?
नाही नाही, असं वांदेतले घ्यायचं वर बुलेमारी गेलो गेलो गेलो.
बळ रीतीने घ्यायचे.
हो, नाही नाही, वांद्याची भांडणाची.
हा.
ती बी घ्यायची, पण आडून घ्यायची जरा. मग त्याचं भांडण निपटायला मग रजिस्टर करून घ्यायची. भांडण आपण सुरू करायचं बिल्डर वकील लावून.
हा.
हाबडून घेतले म्हणा मग.
नाही, हाबडून नाही. त्याला हाबडून नाही, वावर घेऊन तुला हेच हा मी घेतलं, याच्याकडून काय तुला मी तिथं हाबडून पैसे देऊन, मी त्याला गंडे देऊन निकाल बाकी हाबडून कसे हाबडून ते फुकट खाल्लं की काय कोणाचं. मला 40 एकर, 80 एकर, 50 एकर जमीन येत होती.
हा.
आमच्या बायकोची.
हा, मग?
सोडून दिली.
मग कमना घेतली?
चारच घेतली आणि साडूला दोन दिले आणि मी दोन घेतली दोन्ही. यायचा मी का साडू म्हणून बुडा याच्यासाठी काय करायचं, मारायचं लोकांना.
बरोबर आहे ना.
ते त्यांनी बुडा काय नाही ठेवलं त्या ते तुला भावाने नेहमी.
हम्म.
आता इथे हे आले उद्या भजनाला आलं ते येईन पापडी इथे तुला दाखीन ती.
60 एकर ऊस आहे.
हो.
3200 टन जातोय.
3200 टन.
हायेस्ट किती गेलेला आहे? सगळ्यात जास्त किती गेलेला आजपर्यंत? आजपर्यंत किती गेलेला आहे जास्तीत जास्त?
जास्त तितकंच 50 60, 50 60. हा, थोडंसं चुकाचा म्हणा.
4000 टन नाही गेला कधी? 4000 टन नाही गेला?
नाही नाही.
3500?
हो.
तीन दोन तीन पाचशे?
नाही, 3200.
3200, तीन 2800.
हा.
आहेत का मग त्यांचे तुमच्या इथं सगळ्याची इथं गडी इथं सगळ्या पोराची इथं गडी लावलेले आहेत साला ना.
हा. हो. एक दोघं ते दोन्ही दोघाची तिथे आमची तिघाची आमची ते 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 दोन पोरं.
दोन गाडी पाहिजे तुम्हाला मग. तुम्ही कमीला म्हणून हे खुश आहेत आता.
हा.
तुम्ही कमीला म्हणून हे खुश आहेत.
कोणते?
हे.
हे हे
हो, दुसरी ना. हो.
हा, येणारी पिढी खुश आहे.
येणारी पिढी.
हो.
बसून खाता येत.
दुसऱ्याला घेऊन दिली ना.
कोणाला?
दोस्ता कंपनीला.
तुमच्या?
हो.
किती?
तुमच्या खात्यावर.
मीच पैसे खर्चून सारी रजिस्ट्री करून आणून देई त्याला 4-4 हजार.
तुमच्या डोक्यात काय होतं नेमकं त्या टायमिंगला? रानं कशामुळे घ्यायचात तुम्ही?
उगा नाद नाही होता ना मला, जिमनीचाच नाद, दुसरं नाही.
दुसरा नाही?
दारू.
हा.
दारूचा सौदे करायचा.
दारू पिऊन सौदे?
हो.
लोक दारू पिऊन रानं इकायचे सौदे करते तर.
नाही नाही नाही, मी सौदे घेई.
<laughs>
तुझ्यासारख्याला मटर खायचं, चला दारू पाजायची.
पण आपल्याला पार्टी करू एक. पार्टीला खूप केलं, बकरी कापली मी आम्ही.
उली तुला पाच घ्यायची.
लई.
लई हा बकरी कापली पक.
नवन्या काय म्हणतोय?
नाही नाही काय.
नवन्या म्हणतोय उली तरी पाचायची त्यांना आणि त्यांच्या रजिस्ट्री करून घ्यायची.
हे ते ते रेस्टॉरंटवाल्याला नाही पाहिजे.
हा.
आपलं दोस्त कंपनी आपल्या गावातलं ते हाताखाली राहील ना, त्या आता हे आलं शिकार घ्या तेवढं.
हम्म.
मग आणि त्याला हो हो म्हणायचं आणि मुकडे तोच सौदा करायचा.
हम्म. हम्म.
हो, मग त्याला खायला भेटलं पाहिजे तुला, असं हुशारीने वागलं पाहिजे. तुमची मी येथील दोस्तानी होती, मी तुमच्या चिलगराकडे येई ना.
हा.
चिलगर होता का? चिलगराचा मेवना.
काय नाव आहे?
ते हे तलाठी होता का?
हा.
का होतं त्याचं नाव तलाठी त्याला?
काय आपल्याला नाही सांगता यायचं, कारण की आपण ते सोडीच आहे मी.
चिलगर. अरे हे नाही का रे ते काय नाव आहे ते माझं ते तलाठी मेलं ते.
आणि मग काय झालं त्याचं?
तिने आपल्याला काम केलं, मी येईनच आपल्या चावडीला.
हा.
हो.
सरपंच फिरपंच झाला होतात का कधी तुम्ही?
बिनविरोध.
तुम्ही?
बिनविरोध फारम भरले की माझ्या संग कोणीच नाही भरले. काय जुन्या जुन्या सरपंचांनी काढून घेतले
<laughs> हा. मग?
असं. आणि आता तर भेटीत दिला का मग हे आमच्या पोरांनी पाळले.
हा.
आपलं हे पोर पिंटे.
हा.
हा, पुतण्या लग्न भोकाचं का.
तुमच्या ते तुमच्यातच उभा राहिले होते काय?
पाळली मतदान पाणी म्हणून त्यांनी दुसरं.
हा, राईट राईट राईट.
हा,
कम तसं तुमच्यातले तुमच्यात कम तसं केलं तुमच्या माणसाने.
मग आम्ही आम्ही आपटीला नाही यंदा गेल्या साली.
हा.
मुला नाही येऊन त्याला.
नाही.
नाही, लिमगावला गेलो, एक जण पोराला धाड म्हणून बा लिमगावची पॅक कर आणि तरी 40 सीट आणले आपली.
हा.
हा, आणि तिकडे ते तिच्याकडे गेलो, म्हणजे होण्यात आमच्या शहराची ना, आता तुला मतदान करायला लावतो लिमगावच्या.
मग?
सगळं मतदान त्याला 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 काढू.
हा.
मग म्हणलं पडे का बोचेर आता.
हा.
आता वाचली का तुमच्या ऐका तुला ते आम्हाला पाळणारे त्या साली होती ते तीच उभं राहिली पुन्हा.
हा. हो.
त्याला दूध जा पाळली.
मग?
तिनंच वाचेला जाईल असं करावं लागतं पोटातला डाव.
नवन्या म्हणता लोबाडून लोबाडून वावरा घेतले.
लुबाडून कशाची बोलायची ती इडे हे ते लुबाडायला. ते 1200 रुपये एकर घेतलेलं हे.
नाही. बापरे.
हे नाही घेतली पट्टी.
हा.
तिथे किती ऊस जावं?
किती?
1.25 एकरात 85 टन.
बापरे.
1.25 एकरात किती टन?
85
मग पहा, आणि तिकडे 3 एकरामध्ये असं 400 टन ऊस गेला त्याचा.
ह्या वर्षी काय?
हो, अच्छा.
हो, नवन्या 3 एकर 400 टन म्हणजे किती चावरे झालं ते?
हम्म.
हा.
नाही नाही, तिकडे तिन्ही करण हे आहे ना सव्याचं.
हा.
हा, 4.25 एक म्हणून 400 टन थोडं झाला का?
हा.
चांगलं झालं तरी.
हा हा, तिच्या पुढं अवजार आलं ना ते.
हो.
मग हीच आलं नाही.
हे जमिनी भारीत बरं तुमच्या.
हो.
आमच्या इकडे आलेत 25 आणि 30च्या आवरेज.
तरी ते तुमचे पहिले नव्हते ऐकत आम्हाला.
कस काय?
आम्ही म्हणजे माझ्या चिन्ह कशावर ऊस आणते हे लोक बरं का.
हा.
आणि आमचे एक मुलं 25च यायचा, ते चाचणीच माहीत नाही झाली.
हा.
मग त्या मला एक 8 जणांनी सांगितलं.
हा.
मला लय खाली खोल पेरी नाही टाकायची तुमची.
हा.
त्याला भुसकं म्हणला खाली. म्हणलं हो. म्हणलं बळीरामाने जे घालली तरी पाक कसा बंद करायचं, असे सरी काढायची, सरान सवण करायचा पळी घालून बळीरामाने.
हम्म. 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 हम्म.
आणि ते त्या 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 नालीनी पेऱ्या दाबायच्या कोरड्यात, म्हणजेच बंद सोडून.
हम्म. मग उगला का?
ऊस का अशा भुईला चिटकाला तर खालून फुटत नाही.
हम्म.
इथे येते का कोणी?
हम्म.
इथे येतं कोणी? होय.
कुठं?
इथे नाही नाही, काही नाही यायला. हागड हागड बरं का.
तुम्हाला भेटेत काय?
पक पक घालून हाण हाण हाणतात तुम्ही.
अयो.
तिकून पळाला तर इकून जायचं, इकून पळाला तर तिकून इकून जायचं, त्याला तिथंच गाठायचं. कशाला गेलतो मग?
हा.
त्या मायचं चोट्टा मी. मग ते असे पसारे पडते तुमची मला कोणी जाईन घेऊन.
हो.
पाहणारे येते तरी असे पाठीमाग हात टाकीते, पण असं पुढं नाहीत केली आहे का नाही?
खरं. दबदबा आहे बरं तुमचा.
ते वारूळचं गंगाराम होतं.
हम्म.
ते लोक होते.